नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सिनेमा इंडस्ट्रीत अनेक अभिनेत्रींना बॉडी शेमिंगला सामोरं जावं लागतं. स्लिम ट्रिम अशीच हिरोईन सगळ्यांना हवी असते. त्यामुळे वजन जास्त आणि जाड असलेल्या अभिनेत्रींना अनेकदा बॉडी शेमिंगचा सामना करावाच लागतो. पण रात्रीस खेळ चाले फेम अभिनेत्री अश्विनी मुकादमला मात्र बारीक असल्यामुळे बॉडी शेमिंगचा सामना करावा लागला होता. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अश्विनीने याबद्दल भाष्य करत अनुभव सांगितला आहे. रात्रीस खेळ चाले, सातव्या मुलीची सातवी मुलगी, सुखाच्या सरींनी, हे मन बावरे, तुमची मुलगी काय करते अशा मालिकांमध्ये काम करून ओळख मिळवलेल्या अश्विनी मुकादमने एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने बॉडी शेमिंगचा अनुभव सांगितला. ती म्हणाली, मी खूप बॉडी शेमिंग सहन केलंय. म्हणजे लोकांना जाड म्हणून चिडवतात. माझं उलट होतं, मी खूप बारीक होते. त्यामुळे काय ग बाई, हे काय आहे, काठीला कापड गुंडाळल्यासारखं दिसतं, स्टेजवरही दिसतच नाही, हिच्याकडे कोण बघणार, हिच्याकडे रोज कोण बघत पण नाही, आज तू बरी दिसत होतीस, एरवी तुझ्याकडे कोणी बघतही नाही, अशा सगळ्या कमेंट्स मी ऐकल्या आहेत. पुढे ती म्हणाली, त्यावेळी बारीक मुलगी फॅशनमध्ये नव्हतीच, स्लिम ट्रिम हे सौंदर्याचं परिणामच नव्हतं. प्रत्येक जण आपापल्या परीने सुंदर असतो. बारीक मुलगी तिच्या परीने आणि चबी मुलगी तिच्या परीने सुंदर दिसते. इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत, तेव्हा तसा अवेअरनेस नव्हता, असं अभिनेत्री अश्विनी मुकादम म्हणाली. अश्विनी मुकादमला बारीक असल्यामुळे बॉडी शेमिंगचा सामना करावा लागला. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.